असं करून करून ते व्यवस्थितच चालायला लागतील. तर आता इथे सुमित्रा जी आहे ती म्हणते की जानकी, मला सांग ना, अगं नक्की काय केलंय तू? तर आता इथे जानकी जी आहे ती सांगू लागते की आई, हे पहा, मला माहीत होतं की नानांना पार्वती आईंची खूप आठवण येत होती आणि आज तर त्यांच्या लग्नाचा वाढदिवस पण होता, म्हणून म्हटलं की जर आपण पार्वती आईच्या पार्वती आईच्या आवाजात जर असं बोललो आणि नानांना त्या आवाजाकडे ओढण्याचा प्रयत्न केला तर कदाचित याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं की जसा आपल्याला एखादा झटका लागतो तसा आपण शॉक होऊन उठतो आणि कधी कधी शॉक होऊन वेगळंच काहीतरी होऊन बसतं. तसंच आता शॉक होऊन कदाचित नाना जागेवरून उठू शकतात आणि चालूही शकतात. आणि त्याचनंतर मात्र आता इथे ही जी जानकी आहे ती म्हणते की आई, डॉक्टरांनी जसं सांगितलं त्याचप्रमाणे मी एक काम केलं आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याने आम्ही हे सगळं करून पाहिलं. खरं तर या सगळ्यात ऋषिकेश, अवंतिका, सौमित्र आणि मी आम्ही सगळेजण सामील होतो. फक्त तुम्हालाच याबद्दल चर्चा नव्हती. कदाचित तुम्हाला जर याबद्दल चर्चा असती तर आज आपला प्लॅन वर्क पण झाला असता. तर आता जानकी जी आहे ती पार्वती आईच्या वेशामध्ये होती आणि आता सुमित्राला कळतं. तर त्यावरून आता सुमित्रा जी आहे ती म्हणते की खरंच जानकी, तू आपल्या परिवारासाठी वाटेल ते करायला तयार होतीस, खरंच तू खूप गुणी मुलगी आहेस, असं आता इथे ती म्हणते. आणि त्यानंतर मात्र आता इथे जानकी जी आहे ती सगळ्यांसाठी चहा वगैरे बनवते. आणि त्यानंतर मात्र हे जे नाना आहेत ते नेमकं कसे आहेत आणि कसे नाही हा प्रश्न या ऐश्वर्याला पडलेला असतो. तर आता ऐश्वर्या म्हणत असते की सारंग, तुम्ही जा आणि नानांना काय झालंय, नाना बरे आहेत का, नानांना चालता येते का आणि नाना कधी चालू शकतील या सगळ्याची चौकशी करा. असं म्हटल्यानंतर आता सारंग जो आहे तो म्हणतो की नक्की काय झालं आहे ऐश्वर्या, हे पहा तुम्ही कसला विचार करता आहेत. त्यानंतर आता ऐश्वर्या जी आहे ती आता तिला सांगण्याचा खूप कंटाळा येतो, कारण आता हा जो सारंग आहे तो सारखा सारखाच तिलाच प्रश्न विचारत असतो. तर आता त्यावरूनच आता हा जो सारंग आहे तो तिला सांगायला येतो की आता हे जे नाना आहेत ते आता बरे आहेत आणि तुम्हाला माहीत आहे का जानकी वहिनीने काय केलं आहे ते. खरं तर जानकी वहिनीने नानाला मारण्याचा प्लॅन नाही केला, तर नाना कसे लवकरात लवकर बरे होतील याचा प्लॅन केला आहे. तुला माहीत आहे का जानकी वहिनीने काय केले? तर तर जानकी वहिनीने अतिशय छान प्रकारे नानांसाठी नानांचे फेवरेट अशी हे पदार्थ बनवलेला आहे आणि त्याचमुळे आता नाना देखील खूप खुश होणार आहेत. आणि त्यानंतर मात्र ऋषिकेश सौमित्र आणि अवंतिका या सगळ्यांचं सांगून होतं. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी आता ही जी सुमित्रा आहे ती किचनमध्ये असते आणि जानकीसुद्धा किचनमध्ये असते. जानकी सगळ्यांच्या नाश्त्याची सोय करत असते. त्यावेळी आता इथे ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश म्हणतो की जानकी तुझं आवरलं आहे का? तर आता जानकी जी आहे ती म्हणते की हो, पण ना मी जरा फोडणी देते, मग तुम्ही नाश्ता करून घ्या, असं आता इथे ती म्हणते. तर त्यावेळी आता ऋषिकेश म्हणत असतो की नाही, मला नाश्ता नको आहे. तर त्याचनंतर आता इथे ही जी जानकी आहे ती ऋषिकेशला फोर्स करू लागते की ऋषिकेश थोडंसं तरी खाऊन घ्या. पण आता ऋषिकेश हा नाही म्हणत असतो. सुमित्रा जी आहे ती ही ऋषिकेशला म्हणते की ऋषिकेश अरे थोडं तरी खाऊन घे, काहीतरी खाल्लं तर थोडंसं बरं वाटतं. तर तेवढ्यातच आता जानकीला जो आहे तो एक कॉल येतो आणि कॉल आल्यानंतर जानकीला कळतं की तिला तिच्या मैत्रिणीकडे जायचं आहे. तेवढ्या तिला तिच्या सायलीचा म्हणजे तिच्या मैत्रिणीचा कॉल आला आहे आणि सायलीला तिच्या तिच्या मैत्रिणीची म्हणजे तिची गरज होती आणि म्हणून तिने कॉल केला होता. तर आता इथे हे जे मधुभाऊ आहे ते गाडीमध्ये बसलेले असतात आणि त्यांना ए सीच्या हवामध्ये अजिबात जमत नसतं. त्यांना अगदी मोकळी हवा असते, हव हवा पाहिजे असते. तर आता ही जी सायली आहे ती म्हणते की मी जिथे जाईन तिथे मधुभाऊंना सोबत न्यावं लागतं, असं आता इथे ती म्हणते, कारण मधुभाऊंची दुसरीकडे कुठे सोय लागत नाही आणि म्हणूनच मी ठरवलं आहे की जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तरी ही जी ही आहे तर ती माझ्याच माझ्याचकडे असणार. त्यानंतर मात्र तर आता इकडे हे जे अर्जुन आणि सायली आहे त्यांना मधुभाऊंची खूप काळजी वाटत आहे, कारण अर्जुनला कळालं आहे की ते महिपतचे गुंड जे आहेत त्यांनीच मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न केला आणि मधुभाऊ जे आहे ते आता त्यांना गाडीमध्ये कसं तरी होत असतं, कारण त्यांना डायबिटीज वगैरे सगळं काही असतं, शुगरही असते. तर मधुभाऊ जे आहेत ते सायली अर्जुनला म्हणतात की असं किती वेळ मला कोंडून ठेवणार, हे पहा मला गुदमरल्यासारखं होईल, तसं नाही तर मी असा मरून जाईल, असंही आता इथे ते जे मधुभाऊ आहे ते म्हणत असतात. आणि त्याचनंतर मात्र मधुभाऊ आता सायलीला म्हणत असतात की सायली खरंच मला या गाडीमध्ये खरंच खूप कसं तरी होत आहे, मला खाली उतरायचं आहे. तर आता सायली म्हणत असते की मधुभाऊ प्लीज तुम्ही हट्ट करू नका ना, जर तुम्ही क या गाडीच्या बाहेर पडलात आणि कुणी जर आणखीन तुमच्यावरती हल्ला करायला आलं तर आपण काय करायचं? तर त्यावेळी आता मधुभाऊ जे आहे ते म्हणतात की हे बघ सायली, आता इकडे कुठे आपल्याला घाबरायची काही गरज नाही आहे आणि ते कुठेही थोडं ना आपल्याला मारायला येतील. तर आता सायलीला भीती वाटत असते, पण मधुभाऊ मात्र काहीच ऐकायला तयार होत नाहीत. मधुभाऊ म्हणत असतात की सायली मला लवकरात लवकर वॉशरूमला जायचं आहे, अगं मला कसं तरी होत आहे, मला आधीच डायबिटीज आहे आणि मी जास्त वेळ नाही थांबू शकत, असं आता इथे मधुभाऊ सायलीला म्हणतात. आणि मधुभाऊ जे आहेत ते आता मधुभाऊ काय सायलीचं ऐकत नाहीत आणि मधुभाऊ दरवाजा उघडतात. सायली जी आहे ती मधुभाऊंना आवाज देत असते की मधुभाऊ प्लीज जाऊ नका ना, थांबा ना मधुभाऊ. पण मधुभाऊ काय ऐकत नाहीत. सायली दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत असते पण सायलीला मात्र तो दरवाजा उघडत नाही. ते गाडी लॉक झालेली आहे. आणि त्यानंतर आता मधुभाऊ जे आहे ते हळूहळू पुढे पुढे चालत असतात. तर तेवढ्यातच एक टेम्पो तिकडनं येतो आणि तो मधुभाऊला उडवणारच असतो. तर तो सायली पाहते की टेम्पो तिकडनं येत आहे आणि करेक्ट मधुभाऊंच्या साईडने येत आहे. तर नक्कीच तो जो टेम्पो आहे तो मधुभाऊंना उडवण्यासाठी आलेला आहे असं आता इथे सायलीला वाटू लागतं. अर्जुन जो आहे तो मधुभाऊंसाठी काहीतरी खायला आणले खायला आणायला गेलेला आहे. तर आता अर्जुनला तो टेम्पो दिसत नाही आणि त्यानंतर आता इथे सायली जी आहे ती त्या क गाडीच्या कसंबसं बाहेर पडते. ती कसाबसा तो गाडीचा दरवाजा उघडते आणि बाहेर पडते आणि पळत पळत मधुभाऊंच्या पाठीमागे पळायला लागते. ती मधुभाऊंचा जीव वाचवण्यासाठी तडफडत असते. तर तेवढे आता जानकी येते आणि जानकी पाहते की गाडीच्या समोर मधुभाऊ आहे. तर आता जानकी लवकरच मधुभाऊंना ओढत ओढत बाजूला नेते. तर आता मधुभाऊला फक्त जानकीमुळे वा मधुभाऊ जे आहेत ते फक्त जानकीमुळे वाचलेले आहेत. आता मधुभाऊंना या सगळ्याचं काहीच वाटत नाही. तर आता सायली जी आहे ते म्हणते की मधुभाऊ तुम्ही पाहिलं ना काय होतं ते, हे पहा मला असं वाटतं की तुम्ही ना आता एखाद्या सेफ जागेवर गेलं पाहिजे, कारण आता हा जो मही महिपत आहे ना तो कोणत्या थराला जाईल आणि कधी काय करेल हे आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळे प्लीज मधुभाऊ तुम्ही माझं ऐका, तुम्ही ना आता जानकीसोबतच तिच्या घरी जा असं आता इथे सायली तिला म्हणत असते. तर तो सा ही जी जानकी आहे ती सायलीला मॅटर विचारते की नक्की काय झालं आहे सायली, असं सगळं का होतंय. तर त्यावेळी आता सायली जी आहे ती सांगू लागते की महिपत शिकरेच्या मुलीने साक्षी शिकरेने विलासचा खून केला आहे आणि त्या विलासच्या खुनाचा आरोप मधुभाऊवर लावलेला आहे आणि आता अर्जुन सरांनी ती केस जिंकली आहे. सायली आता त्या केस बद्दल सगळी काही माहिती सांगू लागते. तर आता जी साक्षी शिकरे आहे ना ती आता जेलमध्ये आहे आणि तिला तीन महिन्याची सजा झाली आहे. आणि आता महिपतला असं वाटतं की त्याच्या मुलीने बाहेर यावं आणि मधुभाऊंना त्याची तिची शिक्षा मिळावी आणि म्हणूनच आता त्याने एक लेटर लिहिलं होतं. त्यात त्याने असं काही लिहिलं की या विलासचा खून मी केला आहे आणि त्या साक्षी शिकरेला सजा झाली आहे, त्या गोष्टीचा मला पश्चाताप झाला आहे आणि म्हणूनच मी स्वतः माझ्या मर्जीने मी आत्महत्या करत आहे, कारण मी चुकलो, मला माफ करा, मी खोटं बोललो आहे, असं सगळं त्याने त्या एका लेटरमध्ये लिहिलं आणि त्या लेटरवरती मधुभाऊंची सही घेतली. काही गुंडांना पाठवून मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न केला, मधुभाऊंना धमकी दिली आणि आता हे सगळं जे आहे ते कोर्टात तो सादर करणार आहे.
असं आता इथे सायली जानकीला सांगत असते. जानकी म्हणते की सायली, अगं हे तर खूप भयंकर आहे गं, पण हे बघ, तू काळजी करू नकोस. जे सत्य आहे तेच सत्य असतं आणि बाकी लोकं काहीही सांगतात पण त्यावरती आपण विश्वास ठेवायचा नसतो. तर आता इथे सायली जी आहे ती जानकीला म्हणते की खरंच जानकी, आज तू वेळेवर आलीस म्हणून मधुभाऊंचा जीव वाचला, नाहीतर आज काय पाहायला भेटलं असतं काय माहिती. तर त्याचनंतर आता इथे जानकी जी आहे ती म्हणते की मधुभाऊ, तुम्ही का सायलीचं ऐकत नाही आहेत? हे पहा, थोडंसं तरी सायलीचं ऐकलं पाहिजे ना, ती तुमची मुलगी आहे ना, असं आता इथे जानकी म्हणते. तर तर मधुभाऊ जे आहे ते म्हणतात की हे बघा, मला कुठेही जायचं नाही आहे आणि कोणीही मला सांगून सम नीट सांगण्याचा प्रयत्न करू नका, कारण मी त्या मत मनस्थितीतच नाही आहे, असं आता इथे मधुभाऊ जे आहेत ते म्हणत असतात. इकडे आता ही जी ऐश्वर्या आहे तिला फक्त एकच टेन्शन असतं की आता हे जे नाना आहेत ते बरे होऊ नयेत. तर आता तिने नानांना चालताना पाहिलं आहे आणि तिचं फक्त त्यातच लक्ष असतं. तिचं लक्ष दुसरीकडे कुठे लागत देखील नसतं, कारण तिला वाटत असतं की नाना बरे झाले आहेत म्हटल्यानंतर आता ते हळूहळू बोलतील आणि ते नानांना जिन्यावरून कोणी ढकललं हे देखील त्यांच्या स्वतःच्या तोंडाने ते सांगतील, असं आता इथे तिला म्हणायचं आहे. आणि त्याचनंतर मात्र ही जी ऐश्वर्या आहे ती सारंगला विचारते की सारंग, अहो काय झालं? तर सारंग जो आहे तो सांगू लागतो की ऐश्वर्या, घाबरायसारखं काहीच कारण नाही आहे, उलटं आनंदाची गोष्ट आहे की माझे नाना जे आहेत ते चालू लागले आहेत, असं आता इथे तो जो सारंग आहे तो म्हणतो. तर आता ऐश्वर्या जी आहे ती सांगायला लागते की यात चांगली गोष्ट काय आहे, तुमचे नाना शुद्धीवर येत आहेत ही चांगली गोष्ट आहे का? तर त्याचनंतर आता इथे हा जो व्यक्ती आहे तो म्हणतो की हे पहा, म्हणजेच नाना चालायला लागले आहेत म्हटल्यानंतर आता ते लवकरच आपल्याला पुरावा दाखवतील की कोणी आपल्याला नानाला त्या जिन्यावरून ढकललं आहे. आणि त्यासाठी आता जानकीचे खूप प्रयत्न चाललेले असतात, जानकीचे अतोनात प्रयत्न चाललेले असतात की नक्की काय केलं पाहिजे जेणेकरून आता या मधुभाऊंनासुद्धा या सगळ्यातून सुटका मिळाली मिळाली पाहिजे. आता अर्जुन आणि सायली हे दोघेही जण मधुभाऊंचा हात जानकीच्या हातात देतात. जानकी मात्र आता इथे मधुभाऊला म्हणत असते की चला मधुभाऊ, पण मधुभाऊ जे आहे ते मात्र जानकी आणि ऋषिके ऋषिकेशकडे जात नाहीत. पण आता ही जी सायली आहे ती आता इकडे यांना वचन देतं की हे पहा, तुम्ही ना तिकडे गेले पाहिजेत, असं आता इथे तिला वचन देतात. आणि त्याचनंतर मात्र इकडे ही जी जानकी आहे ती आता घरी येते आणि घरी आल्यानंतर तीही स्वतःचा विचार करू लागते की आता नक्की कसं होणार आहे सगळं.
तर आता या ऐश्वर्याने तिच्या डॅडाला फोन लावला आहे की डॅडा, आज ना खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे डॅडा. तर आता डॅडा जे आहे ते म्हणतात की ऐश्वर्या काय झालं आहे, आता काय होऊन बसले आणखीन? तर आता ऐश्वर्या सांगू लागते की या जानकीने खूप मोठा प्लॅन केला आहे आणि त्या प्लॅनमध्ये आता तिचा जो प्लॅन आहे तो सक्सेस व्हायला लागला आहे. तर आता ते डॅडा जे आहे ते सांगू लागतात, म्हणू लागतात की अगं पण नक्की काय झालं आहे ते तरी सांगशील. तर आता ती सांगू लागते की हे जे जानकी आहे ना, तिने पार्वती आईसारखा लुक केला, म्हणजेच नानांची पहिली बायको पार्वती, आणि त्यांच्यासारखा लुक करून आता तिने नानांना तिची पहिली जुनी आठवण आणून दिली. आणि आता त्या आठवणीतच नानाला खूप छान वाटतं. आणि ती ती बोलत असते की हे पहा नानासाहेब, माझा गृहप्रवेश करा, मी आली आहे आणि मला आतमध्ये घ्या, असं आता इथे ती म्हणत असते. आणि असं म्हटल्यानंतर आता हा जो हे जे नाना आहे ते आता उठतात आणि हळूहळू उठून इथे तिला हात देण्याचा प्रयत्न करतात. आणि तुम्हाला माहीत आहे का डॅडा, फायनली नाना त्या चेअरवरून उठले आणि चार पाच पावलंसुद्धा चालले आणि चालले आणि ते खाली पडले. खाली पडल्यानंतर आता इथे सगळ्यांना कळालं की ही जानकीच होती आणि जानकीने खूप मोठा प्लॅन केला होता. आणि असं करत करत आता नाना चालायला लागतील. हळूहळू करून ह्या जानकीला नानांना बाहेर चालवण्यासाठी सुद्धा न्यायचं आहे. तर जानकी जी आहे ती आईला म्हणते की हे पहा आई, मी ना आज नानांना बाहेर गार्डनमध्ये फिरायला नेणार आहे आणि तुम्हाला चालणार आहे का? तर आई जी आहे ती म्हणते की हे बघ जानकी, तू आमच्यापेक्षा जास्तही त्या नानांसाठी करते, खरंच तुला कोणीही थांबवू शकत नाही, कारण तू त्यांची मुलगी आहेस आणि तू ते वेळोवेळी सिद्ध देखील केलं आहे. ची काळजी घेण्यासाठी सायली आणि अर्जुनने आता जानकीच्या घरी इथे मधुभाऊंना पाठवलेलं आहे. आणि आता इकडे जानकी आणि ऋषिकेश जे आहेत ते नानाची काळजी घेऊन सुद्धा आता मधुभाऊंची काळजीसुद्धा घेणार आहेत. आणि आता जेव्हा मधुभाऊ घरी येतील त्यावेळी नानांना सुद्धा खूप बरं वाटणार आहे, कारण त्यांना गप्पा मारायला कंपनीसुद्धा मिळेल असं आता इथे सगळ्यांनाच वाटू लागतं.